सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण v नेक प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की या नवीन ब्लाऊजची कटिंग कशी असते. चला मग सुरुवात करूया. तर इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला उंची घ्यायची आहे. तर इथं ब्लाऊजची उंची मी चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच घेतलेला आहे. त्यानंतर हे ब्लाऊज आहे आपलं छत्तीस साईजचं, छत्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे म्हणजे नऊ इंच आणि प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच, एकूण रुंदी येते आपली अकरा इंच. आता खालच्या आणि वरच्या साईडने मी अकरा अकरा इंचावरती पॉईंट देऊन घेतलेला आहे. आपल्याला इथं बॉक्स तयार करायचा असतो. बॉक्स व्यवस्थित तयार झाला पाहिजे, या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. तर सुरुवातीला आपण पाठीमागलचा भाग तयार करत आहोत. या इथे आपण बॉक्स तयार केलेला आहे. तर आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तर छत्तीस साईजसाठी शोल्डर साडेपाच येतं. त्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि मुंढा घ्यायचा आहे सहा इंच आणि खालच्याही साईडने साडेपाच इंच आला आहे का चेक करायचं आणि इथं मुंढासाठी एक बॉक्स तयार करायचा, बाहेरच्या साईडने बॉक्स तयार करायचा. तर हा भाग पाठीमागलचा आहे. तर पाठीमागलच्या मुंढाला आपल्याला दीड इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा असतो. इथं फ्रेंच कर्व आहे, या फ्रेंच कर्वनी आपण मुंढाला गोलाकार अगदी व्यवस्थित देऊ शकतो या पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला पाठीमागील गळ्याची उंची घ्यायची आहे. तर इथं मी पाठीमागील गळ्याची उंची साडेनऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर दहा इंच, मूळ उंची आहे साडेनऊ. तर इथं मी थोडंसं माप लिहित आहे वरी, म्हणजे तुम्हालाही समजेल व्यवस्थित. तर गळा रुंदी वगैरे किती घेतला आहे ते लिहिलेलं आहे. खाली इथं अडीच इंचावरती बरोबर पॉईंट दिला आणि गळा मार्किंग करून घ्यायचा. तर याचा पाठीमागलचा जो गळा आहे ना तो व्ही आकार करणार आहोत आपण. याचा व्ही आकार कसा द्यायचा तर या पद्धतीने द्यायचा आहे. थोडंसं आपल्याला बाहेरून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे शिवल्यानंतर व्यवस्थित दिसतो हा. तर इथं गळ्याचा आकार झाला आणि हा पाठीमागलचा पण भाग आपला तयार झालेला आहे. तर हा पाठीमागलचा भाग आपण आता कट करून घेऊया. या ठिकाणी आपला पाठीमागलचा भाग कट करून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला समोरचा भाग तयार करायचा आहे. तर पाठीमागलचा भाग जो आहे तो वापरून आपण समोरच्या भागासाठी मार्किंग करणार आहोत. तर पेपरवरती बघायचं अगोदर कसं बसतं. तर इथं नाही पुरत, तर मी काय करते अगोदर जसं ठेवलं होतं तसंच ठेवते आणि समोरच्या भागासाठी आपल्याला एक्स्ट्रा एक इंच उंचीमध्ये वाढवून घ्यायचे. पाठीमागलच्या भागापेक्षा आपल्याला समोरचा भाग एक इंचाने जास्त घ्यायचा आहे, कारण थ्री पीस प्रिन्स कटमध्ये येतो हा, तर त्यासाठी पफ पण आला पाहिजे ब्लाऊजला, तर त्यासाठी आपल्याला एक इंच एक्स्ट्रा उंचीमध्ये घ्यायचं आहे आणि आहे तसं आता आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं ओझं ठेवायचं, म्हणजे मार्किंग करते वेळेस आपला पेपर हालू नये, मार्किंग बिघडू नये यासाठी गळ्याच्या रुंदीपर्यंत मार्किंग करायचं आहे. आणि हा पाठीमागलचा पेपर जो आहे तो काढायचा आणि गळ्याची रुंदी बरोबर आली का नाही ते एक वेळेस चेक करून घ्यायचं. बरोबर तर येतेच, फक्त एक वेळेस कन्फर्म करून घ्यायचं बरोबर आहे की नाही. आणि स-, समोरच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. तर इथं स-, ह्या व्ही नेक गळ्यामध्ये आपल्याला म्हणजे हे जे नवीन जे ब्लाऊज आहे ना याच्यामध्ये गळ्याची उंची आपल्याला जास्तच घ्यायची असते. तर मी इथं साडेआठ इंच घेतलेली आहे. तर तुम्ही साडेसात, सात, आठ, साडेआठ असं घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, कारण गळ्याची उंची याची जास्तच असते. तर इथं बॉक्स तयार करून घेतला तर समोरचा पण गळा आपण नंतर मार्किंग करणार आहोत. तर अगोदर आपण दुसरं बघूया, दुसरी दुसरी माप. तर खालच्याही साईडनं आपल्याला काही पॉईंट द्यायचे आहे. तर त्या अगोदर हा जो मुंढा आहे तो पाठीमागलचा आहे. तर पाठीमागलचा मुंढा आपण इथं पाठीमागलचा भाग जसाच तसा मा ठेवून मार्किंग केल्यामुळे पाठीमागलचा आला होता. समोरचा मुंढा घेण्यासाठी आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आणि समोरच्या मुंढाला गोलाकार देऊन घ्यायचं आहे. तर को मुंढा तर झाला, आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायचं आहे. क्रॉस पट्टीसाठी मी तीन तीन इंचावरती पॉईंट दिलेले आहेत, आतल्या साईडने म्हणजे गळ्याच्या साईडने आणि बाहेरच्या साईडने तीन इंचावरती. तर क्रॉस पट्टी तुम्ही साडेतीन इंच पण घेऊ शकता किंवा तीन इंच. तर इथं क्रॉस पट्टी अशी सरळच असते ह्या ब्लाऊजची, मी सांगेन पुढे पुढे तुम्हाला. आणि इथं आता आपल्याला डाचाची रुंदी घ्यायची आहे. तर इथं डाचाची रुंदी मी घेत आहे छत्तीस साईजप्रमाणे पावणे चार इंच, तीन पॉईंट पंच्याहत्तर. आणि इथं डाचाची उंची तुम्ही तीन इंच, सव्वा तीन, साडेतीन इंच घेऊ शकता. ज्या ठिकाणी आपण डाचाची रुंदी घेतलेली आहे तिथून वरच्या साईडने आपल्याला तीन, सव्वा तीन, साडेतीन वरती पॉईंट घ्यायचे, किंवा वरच्या साईडने जर घेतलात तुम्ही शोल्डरपासून तर दहा इंच घेऊ शकता. तर या पद्धती दोन्ही पद्धतीने घेतलं तरी चालतं. आणि इथं पण पावणे चार इंच आलं का चेक करायचं आणि हा डाच मार्किंग करून घ्यायचा, म्हणजे डाचाची उंची आणि रुंदी आपल्याला इथे मिळालेली आहे. तर आता आपल्याला जो डाच घेतलेला आहे तिथून आपल्याला बाहेरच्या बाजूने इथं सव्वा दोन इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आहे, दोन पॉईंट पंचवीस या ठिकाणी. किंवा तुम्हाला जर इथं पफ जास्त हवा असेल तर तुम्ही अडीच इंच पण घेऊ शकता. इथं जेवढं घेतलेलं आहे आतमध्ये तेवढंच आपल्याला बाहेरून वाढवायचं असतं. आणि गळ्याच्या साईडने मी एक इंचावरती पॉईंट दिलेला आहे. तर हे इथंपर्यंत तुम्हाला समजलंच असेल कसं केलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे या कटिंगची. तर आता पुढे इथं आतमध्ये आपण सव्वा दोन इंच अंतर घेतले ना तेवढाच आपल्याला बाहेरच्या साईडने घ्यायचं. जेवढं आतमध्ये घेतलेलं असतं तेवढंच आपल्याला बाहेरून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी नाही वाढवायची, फक्त वरचा भाग वाढवायचा आहे आपल्याला. आणि असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. वरच्या साईडने आपल्याला तिथं काही वाढवायची गरज नाही, फक्त खालच्या साईडने वाढवायचं आहे. आता आपण इथं कटोरीचा आकार देऊन घेऊया.
हे पहा, मुंढ्याकडून आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे प्रिन्स कटच्या कटोरीचा आकार या पद्धतीने द्यायचा आहे. मुंढ्याचा जो कोना असतो ना त्याच्याबरोबर आकार देऊन घ्यायचा आहे, जास्त वर पण घ्यायचा नसतो. वर घातल्यानंतर ब्लाऊज अंगात घातल्यानंतर तशी शिलाई दिसते, त्यामुळे वर नाही घ्यायचा. आणि हा आकार इथं आपल्याला असा खाली क्रॉसमध्ये मिळवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता इथे एक इंचावर जे पॉईंट दिलेला आहे तो आपण पहिलेचा जो आपण पावणे चार वरचा पॉईंट दिलेला आहे ना, म्हणजे रेष ओढलेली आहे डाचाची रुंदी, तिथून आपल्याला या पद्धतीने कर्व आकार देऊन घ्यायचे. फ्रेंच कर्वने द्या किंवा हाताने देऊ शकता. आणि जो बाहेरचा जो आपण सव्वा दोन इंचाचा पॉईंट घेतलाय ना तिथं आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे, इथं अर्धा इंच आणि इकडं पाऊण इंच किंवा अर्धा अर्धा इंचावर जरी दिलात तरी चालतं. आणि जो आपण बाहेरचा पॉईंट दिलाय सव्वा दोन इंचाचा इथं आतमध्ये, तिथून आपल्याला स्केल ठेवून अशी एक रेष ओढून घ्यायची आहे अशी क्रॉसमध्ये. तर या पद्धतीने आपला समोरचा भाग तयार होतो. आता इथं फक्त आपला गळा राहिलेला आहे मार्किंग करायचा, तर गळ्याला पण मी आकार देऊन घेते. व्ही आकार द्या किंवा थोडासा पानाचा शेप देऊन घेऊ शकता याला. पान गळा पण चालतो आणि व्ही शेप पण चालतो. हे पहा, या पद्धतीने खाली जी क्रॉस पट्टीसाठी आपण एक इंचावरती पॉईंट दिलेला आहे तिथंपर्यंत आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे. या पद्धतीने गोल शेप देऊन घ्यायचा आहे थोडासा. तर इथं आपला समोरचा भाग तयार आहे. तर आता मी कट करून घेते. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे रेडीमेड कटिंग्स आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. कटोरी blouse, prince cut blouse, full tucks, बोटनेकमध्ये सर्व प्रकारचे कॉलर ब्लाऊज, डबल कटोरी, थ्री पीस प्रिन्स कट अशा सर्वच प्रकारचे आपल्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही मला मॅसेज करा, तुम्हाला पॅटर्नविषयी डिटेल माहिती मिळून जाईल. आणि कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा पार्सल तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. तर मॅसेज करा, पॅटर्नविषयी माहिती मिळेल. तर इथं तुम्हाला समजावे यासाठी मी वरती नाव टाकत आहे, कोणता आहे भाग हा समजलं पाहिजे. म्हणजे कसं आहे, नवीन ब्लाऊज म्हटलं तर थोडाफार कन्फ्यूज होतं, हे कोणतं ते कोणतं, त्यामुळे इथं लिहिलेलं आहे समोरील भाग कटोरी आणि क्रॉस पट्टी असं शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे.
या पद्धतीने समोरचा भाग आपला कट करून तयार होतो. क्रॉसपट्टी लहान होत नाही, ज्यावेळेस आपण समोरचा भाग आणि कटोरी जोडून जोडू ना त्यावेळेस बरोबर येतो. तर आता आपली राहिली आहे बाही. तर बाहीसाठी मी दुसरा पेपर घेतला, तर त्याला डबल फोल्ड करायचे. ही खुली बाजू आहे आणि आपण ज्या साईडने बसलेलो असतो त्या साईडने जॉईंट बाजू, तर जॉईंट बाजूकडून आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर इथे माझ्या बाहीची उंची आहे पाच इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण इंच अशा पद्धतीने घेतली. त्यानंतर बाहीची रुंदी मुंढा जेवढा आहे तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे चार इंच. प्रत्येक बाहीची रुंदी वेगवेगळी असते. तर मी छत्तीस साईजप्रमाणे कटिंग करत आहे. तर छत्तीसच्या बाहीची रुंदी येते दहा इंच. इथं असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे उंची आणि रुंदीचा. तर आता आपल्याला कॅफाईट घ्यायचं. कॅफाईट म्हणजे खुल्या साईडने कमी करणे. तर कॅफाईट घेतलेली आहे मी अडीच इंच, पाच इंचाची बाही आहे, मूळ उंचीनुसार घ्यायची आहे. आणि कॅफाईट घेतल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला एक एक इंचावर पॉईंट द्यायचे आहेत आणि असा पाठीमागच्या मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बाहीच्या रुंदीचं सेंटर काढायचं आहे. सेंटर म्हटलं की तुम्ही असं टेप फोल्ड करून सेंटर काढू शकता आणि सेंटर बरोबर आपल्याला पाऊण इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याच्या आकारापासून माशाचा आकार जसा असतो तसं द्यायचं आहे. त्यानंतर दंडघेर घ्यायचं आहे. दंडघेर सहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच आणि अशी एक आपल्याला क्रॉस लाईन ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. इथं बाहीची मार्किंग तयार आहे, तर मी बाही कट करून घेते. तर बाही कटिंग करते वेळेस अगोदर पाठीमागचा आकार कट करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही भाग कट करून घ्यायचे आहेत. पाठीमागचा झाला की आता समोरचा आकार कट करायचा, तर त्यासाठी पेपर जो आहे तो सिंगल करायचा आणि समोरचा आकार कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण हे नवीन जे आहे V neck prince cut blouse त्याची कटिंग पाहिलेली आहे. तर याचा पुढील जो भाग आहे तर हे पीसवरती ठेवायचं कसं, कट कसं करायचं, हे शिवायचं कसं, ते आपण पुढे भा-, पाहणार आहोत. तर पुढचाही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण हीच पेपर कटिंग आपण पीसवरती ठेवून कटिंग अँड शिलाई पाहणार आहोत. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कामाचा झाला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.